आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. नानाभाऊ पटोले आणि रजनीकांत शहा यांचा वाढदिवस साजरा. 5 जून जागतिक पर्यावरण दिवस आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, काँग्रेस कमिटी आणि पर्यावरण विभाग माजी अध्यक्ष, काँग्रेस कमिटी उल्हासनगर रजनीकांत शहा यांचा वाढदिवस उल्हासनगर कॅम्प नंबर 5, गांधी रोड, अपंग अनाथ आश्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी पर्यावरण विभाग महासचिव वर्षा शिर्के, विजय शिर्के, गिरी मॅडम, मनीषा झेंडे, फातिमा शेख, मुन्ना श्रीवास्तव, राकेश मिश्रा, दीपक सोनावणे, वामदेव भोयर, निलेश जाधव, बाबू आढाव, आबासाहेब साठे, संतोष शहा तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी ज्योती पवार, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
दादा आहेत रजनीकांत शहा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी आज तो वाढदिवस इथे आपल्या या हिच्यामध्ये या मुलांबरोबर आणि या ठिकाणी जो साजरा करण्याचा ठरवलं त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो आहे. मेन म्हणजे ती मुलं पण आनंदित होणार आहे आणि आम्ही सगळेसुद्धा. आणि आम्ही ही इच्छा व्यक्त करतो आहे की त्यांचा 100वा वाढदिवससुद्धा आम्हाला इथेच करायचा आहे. त्यांना खूप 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 बधाई.
रजनीकांत शाह जी का जन्मदिन है, 75वां साल का इनका जन्मदिन है और ये पर्यावरण दिन भी है, जो कि यहाँ पे ये पहले उल्हासनगर सर जिला कांग्रेस कमेटी पर्यावरण विभाग के अध्यक्ष थे। उस बीच जिन्होंने नियुक्ति किया था वो वर्षा मैडम यहाँ पे मुख्य अतिथि के रूप में उपस्थित हुई हैं। मुझे बड़ा अच्छा लगता है कि हर साल ये यहाँ पे मंद बुद्धि के बच्चों के यहाँ जहाँ भी अनाथ आश्रम वहाँ पे अपना जन्मदिन मनाते हैं और सबके अच्छा ये करते हैं।